परमपूज्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त दिनांक पाच डिसेंबर रोजी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी भीमनगर मित्र परिवाराच्या वतीनं महापरिनिर्वाण महायात्रा पायी कॅन्डल मार्च भीमनगर जेल रोड ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरातील पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी येत अभिवादन करण्यात आलं. सदर रॅलीत मोठ्या संख्येनं महिला, पुरुष, युवक सहभागी झाले होते. हातात पुष्पचक्र, मेणबत्ती घेऊन अमर रहे, अमर रहे, बाबासाहेब अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी स्वरूप भोसले, राहुल पगारे, यश भडांगे, सिद्धार्थ साळवे, संकेत निकम, सौरभ भडांगे, हर्षल कर्डक, प्रथमेश शिंदे, विजया लाट, राहुल लोंढे, प्रफुल्ल चव्हाण, आदित्य केदारे, आदित्य पाटील, सूरज पगारे आदींसह महिला, युवक, भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.